राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, आपलं जे शरीर आहे ना ते फक्त एकाच घटकावर अवलंबून आहे. तो घटक म्हणजे आपल्या शरीरात असणारा अँटीऑक्सिडेंट. हा घटक इतका महत्त्वाचा आहे, हा जर घटक कमी पडला ना आपली पचनक्रिया बिघडते आणि आपल्याला हृदयविकाराचा हा त्रास होतो. खूप प्रमाणात डेंजर त्रास म्हणजे हृदयविकाराचा. आपल्याला जेवण वगैरे झालं ना आपल्याला श्वास घेता येत नाही, म्हणून तर बऱ्याच व्यक्तींना पाठी पाठी अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. बऱ्याचशा व्यक्तींना हा घटक कमी पडल्यामुळे अटॅक येत असतो. आणि नंबर 3, अजून असे 3-4 फायदे आहेत त्याच्यात. तुम्हाला वाटत असेल आपल्या चेहऱ्यावर पुळ्या का बरं येतात, आपल्याला त्वचारोग का बरं होतो, फक्त हा घटक कमी पडल्यामुळं आपल्याला त्वचारोग होतो आणि आपल्या तोंडावर पुळ्या येतात. आणि दुसरं कारण असं आहे, हे बघा, आयुर्वेदामध्ये भरपूर ही अँटीऑक्सिडंट घटक असलेली भाजी म्हणजे विलायची चिंच आहे. आपण जो आहार करतो ना, जे भाजीपाल्या खातो ना, त्याच्यात भरपूर हा घटक असतो, पण जास्त प्रमाणात ह्या विलायची चिंचेमध्ये घटक आहे. आपण विलायची चिंचा कच्चा खाऊ शकतो आणि याची भाजी पण बनवून खाऊ शकतो. आपल्याला भाजी बनवायची ना भाग्यश्री,
कच्च्या पण एकदम छान लागतात खायला.
खूप सोपी भाजी आहे, अगदी 4-5 मिनिटातच होणार ना भाजी भाग्यश्री, आणि खायला सुद्धा एकदम छान लागते. म्हणजे ह्या भाजीमध्ये जो घटक आहे ना तो आपल्याला कॅन्सरपासून दूर ठेवतो, त्वचा रोगापासून दूर ठेवतो, पोट साफ ठेवतो आणि आपलं हृदय हे स्वच्छ ठेवत असतो. आणि हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं ह्या भाजीमध्ये काय कोणते घटक आहे, पोटॅशियम आहे आणि कॅल्शियम आहे. ही जर भाजी खाल्ली ना आपल्याला मधुमेह होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली शुगर नियंत्रित राहते ही भाजी. हे भाजीचं सेवन जर तुम्ही केलं ना एक 8-10 दिवस तर तुम्हाला साखर नियंत्रित ठेवणारी भाजी आहे भाग्यश्री, बरोबर ना?
हो. हे विलायची चिंचेच्या चिंचा आहेत ना, हे अशा सोलून घ्यायच्या आहेत. मी असे एवढे घेतले सोलून, कलर बघू शकता मस्त असं पिकलेले आहेत. ह्या थोड्या कच्च्या आहेत, दोन्ही मिक्स असले तरी चालते. मी एवढं ताट भरून आणलं होतं. याच्यामध्ये असं काळं बी निघतंय ना, हे बी काढून घ्यायचं आहे आणि फक्त आपल्याला हे पांढरं पांढरं घ्यायचं आहे आणि वरचं कातडं पण काढून घ्यायचं आहे, असं फक्त मधलं घ्यायचं आहे, बी सुद्धा काढून घ्यायचं आहे. तर आपण सगळ्या चिंचा अशा सोलून घेऊ. आपल्या सगळ्या चिंचा पण सोलून झाल्या. आता मी इथे एक मोठा कांदा घेतलाय चिरून, इथे एक मोठा टोमॅटो घेतलाय चिरून. तर हे धुवून घ्यायचंय. चुलीला जाळ पण लागलाय, आपण चुलीवर कढई ठेवू अगोदर. पाण्याने धुवून घ्यायचंय. कढई गरम झाली, आता तेल टाकू थोडंसं. आता हे धुवून घेऊन चिंच आपल्याला त्या तेलामध्ये टाकायचं आहे. आता हे चांगलं परतून घेऊ आणि आपल्याला हे 5 मिनिटं असं शिजून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकू. हे पाणी टाकून आपल्याला 5 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर झाकण पण ठेवून घेऊ.
आता 5 मिनिटं शिजून घेऊ. 5 मिनिटं झालेत, आता झाकण काढून घेऊ. मस्त अशा शेंगा शिजल्यात. आता हे काढून घेऊ खाली. आता आपण परत कढई चुलीवर ठेवली, गरम पण झाली. आता थोडंसं तेल टाकायचं पळीभर. तर तेल गरम झाले, थोडीशी मोहरी टाकायची, थोडीशी हळद, घेतलेला कांदा, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतलाय. आता याच्यामध्ये टाकायचे टोमॅटो. टोमॅटो पण मस्त परतून घ्यायचे. आता थोडंसं लाल तिखट टाकायचंय आपल्या चवीप्रमाणे. शिजून घेतलेल्या चिंचा टाकायच्या आहे. मस्त परतलंय आपण याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठ टाकू. मस्त आंबूस वास सुटलाय चिंचासारखा. 2-4 दाणे शेंगदाण्याचा कूट टाकलाय, जास्त पण नाही टाकायचा. मिक्स करून घ्यायचंय परत छान. मस्त अशी आपली भाजी तयार झाली. आता 5 मिनिटं असंच आरावर शिजून घ्यायचंय.
भाग्यश्री झाली ना भाजी मग?
हो झाली ना.
मस्त मंडळी, खमंग वास सुटलाय भाजीचा आणि मस्त असं पावसाचं पण वातावरण तयार झालेलं आहे शेतात. पाऊस येण्याची शक्यताच आहे. भाग्यश्री, येईल का पाऊस?
आता काय माहिती येतोय का नाही. आता मी भाजी देते, भाजी खाऊन पहा कशी चव झाली भाजीची आपल्या.
हो ना मंडळी, आपण भाजीची चव घेऊन बघू.
कढई पण खाली घेते उतरून.
टोमॅटो आणि कांदा ठेवला होता मी थोडासा बाजूला, याच्यासोबत छान लागतो खायला. तर मंडळी, आठवणीने जेवायला या, आपण भाजीची चव बघू. भाग्यश्री, लय भारी भाजी झाली.
छान झाली.
तू खाय ना,
हो मी नंतर खाईन आता.
गरम गरम खाय, तुला विश्वासच बसणार नाही इतकी छान भाजी झाली.
खाऊ ना मग. वासच खूप छान सुटलाय भाजीचा.
मला तर लय आवडली भाजी. आणि मंडळी, चुलीवरचं गरमागरम जेवण आहे ना, खूप स्वादिष्ट असतं. तर मंडळी, अशाच तुम्ही आयुर्वेदिक भाज्या करून खात जा, खूप शरीरासाठी महत्त्वाच्या असतात. आपल्याला त्याचे गुणधर्म थोडे माहीत नसतात, पण आयुर्वेदिक भाज्यावर तुम्ही लक्ष देत जा, म्हणजे आपलं शरीर खूप आणि खूप चांगलं राहील.
तर आजचा आयुर्वेदिक भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपला हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आयुर्वेदिक. तोपर्यंत धन्यवाद.